नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे. Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. फकीरा दलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरित सत्यशोधक अण्णाभाऊ साठे ग्रंथालय व अभ्यासिका केंद्र सुरू. पुस्तकरूपी ग्रंथसंपदेतून थोर महापुरुषांचे, समाजसुधारकांचे प्रेरणादायी विचार विद्यार्थ्यांना समजावे, तसेच ज्ञानार्जनाची संधी गरज आहे अशा गरीब गरजू विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाची संधी मिळावी यासाठी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104 जयंतीनिमित्त दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी साठेनगर, माणिकपेठ, अक्कलकोट येथील फकीरा दलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरित सत्यशोधक अण्णाभाऊ साठे ग्रंथालय व अभ्यासिका केंद्राची सुरुवात करून एक नाविन्यपूर्ण उपक्रमाद्वारे विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते प्रथमेश मेत्रे, API Bagav, ज्येष्ठ समाजसेवक युवराज पवार, नगरसेवक सद्दाम शेरीकर, RPI Akkalkot तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, ज्येष्ठ समाजसेवक निवृत्ती पारखे, पुतळाबाई क्षीरसागर, किसन जाधव, ताराबाई क्षीरसागर, संदीप बाळा मडिखांबे, राहुल ढोबळे, रशीद किस्तके, शिक्षिका रिंकू जाधवर धस आदी उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. तदनंतर फीत कापून मान्यवरांच्या हस्ते ग्रंथालय व अभ्यासिका केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचा फेटा बांधून व पुष्पगुच्छ देऊन फकीरा दलाचे सर्वेसर्वा ज्योतिबा पारखे यांनी सत्कार केला. यावेळी मनोगत व्यक्त करताना उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी ज्योतिबा पारखे यांच्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मोहसिन मोकाशी, सोहेल फराज, बुडन तांबोळी, सुरेश सोनकांबळे, अंबादास शिंगे, देवेंद्र शिंदे, हर्षवर्धन देडे आदी समाजबांधव उपस्थित होते. कार्यक्रमास प्राध्यापक किशोर थोरे यांचे विशेष मोलाचे सहकार्य लाभले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कार्यक्रमाचे आयोजक ज्योतिबा पारखे यांनी केले. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.